हाय गाईज, तर ह्या महिन्याचे लाडक्या बहिणीचे पैसे नाही आले, तर त्याच्यासाठी थोडी चौकशी करायसाठी जात होते. तर महिला बाल विकास मंत्रालय असं एक ऑफिस असते, तर तिथं जाऊन विचारपूस केली. तर इथं हे ते ऑफिस आहे महिला बाल विकासचं. तर याच्या अंदर आपण जाऊन थोडी विचारपूस करूया की म्हणजे कुठं डॉक्युमेंट द्यावं लागते पैसे नाही आले तर. तर याच्या याच्या अंदर आम्ही गेलो, त्याच्यानंतर विचार विचारपूस केली, तर ते म्हणत होते की गांधी चौकामध्ये दत्तात्रय पॅलेस आहे, तिथं जा म्हणून. मग हे मग आता आम्ही तिथं जात आहे. तर आम्ही हे दत्तात्रय पॅलेसजवळ आलो आहे. इथं हे एक छोटंसं ऑफिस आहे महिला बाल विकासचं. तर ते म्हणत होते की तुम्हाला कॉल येणार, तुम्ही जो नंबर दिला आहे म्हणे एक, त्याच्यावर तुम्हाला एक कॉल येणार, तर तुम्ही तो नंबर ऑन ठेवा. त्याच्यावर तुम्हाला ते सांगणार की कुठं डॉक्युमेंट जमा करायचे. जर तुमचे पण पैसे नसन आले लाडक्या बहिणीचे, तर तुम्ही पण तुमचा तो नंबर ऑन ठेवा, म्हणजे मग ते तुम्हाला कॉल करून सांगणार.